तर हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि स्वागत आहे तुमचं आपल्या भावनाज युनिव्हर्स ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज नेहमीसारखा शॉपचा ब्लॉग येणार नाही आहे कामाचा, आज हळदी कुंकूचा स्पेशल ब्लॉग आहे. तर चला आपल्या हळदी कुंकू स्पेशल ब्लॉगला सुरुवात करूया. दाराबाहेर मस्त अशी सुंदर रांगोळी सजवली होती. इथे मी स्वामींना दिवा अगरबत्ती केली, हे डेकोरेशन केलं होतं हळदी कुंकूसाठी. तर इथे <clears throat> छोटे छोटे पतंग, हळदी कुंकू नाव, पान सुपारी, नथ, पानावर नथ, असे सुंदर छोटे छोटे पतंग, तर या पद्धतीने डेकोरेशन केलं होतं. इथे स्वामींचे फोटो पाहू शकता, जे की मी वानाला दुसऱ्या वस्तू पण आहेत, पण प्रत्येकीला एक एक फोटो पण देणार होते, प्रत्येकीला एक एक फोटो पण देणार होते मी. आणि जी मशीन पुढे असते ती आज थोडी मागं ठेवली, कारण पुढे थोडीशी जागा रिकामी राहावी म्हणून. इथे मी दिवा अगरबत्ती आणि माझ्या सासूबाईंना मी वाण म्हणजे चमचा आणि वाटीमध्ये मसाले दूध सगळ्यात आधी त्यांना वाण ठेवलं होतं. त्यानंतर इथे <clears throat> स्वामींची मस्तपैकी पूजा करून घेतली. आणि हे पाहू शकता, हे मी वाटीमध्ये मसाले दूध जे की मी वानाला द्यायला आणले होते आणि चमच्यामध्ये तिळगुळ असे माझ्या सासूबाईंना आधी ठेवलं. त्यानंतर मी हळदी कुंकवाला <clears throat> या पद्धतीने रेडी झाले होते. तर हे तुम्ही पाहू शकता.
श्री स्वामी समर्थ तुमचा आपल्या भावना युनिव्हर्स ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलमध्ये. आज तुम्हाला शॉपचा ब्लॉग दिसणार नाही, आज तुम्हाला संक्रांतीचा हळदी कुंकवाचा ब्लॉग दिसेल आज. तर आज आहे हळदी कुंकू आणि मी ही साडी वेअर केली आहे आणि हा मी नेटचा ब्लाऊज वेअर केलेला आहे. तर आज मी हळदी कुंकवासाठी काय काय आणले तुम्हाला दाखवते. म्हणजे वाण पण आणलेले आहे, पण प्रत्येकीला <coughs> हे जे स्वामींचे फोटो दिसतात तर प्रत्येकीला हे या पद्धतीने आपल्या शॉपच्या नावाचे स्वामींचे फोटोज वगैरे देणार आहोत आपण. त्यानंतर हे जे डेकोरेशन आहे तुम्हाला बॅकला दिसतंय, तर हे पहा या पद्धतीने डेकोरेशन केलं. मी बॅक कॅमेऱ्याने पण दाखवते. त्यानंतर इथे स्वामींची पण पूजा केली मी. स्वामी म्हणजे खाली मी माझ्या सासूबाईंचे त्यांना आधी वाण ठेवला आणि दूध ठेवलेलं आहे. आधी सगळ्यात आधी सासूबाईंना वाण आणि दूध ठेवले मी इथे. <coughs> तर वाणासाठी भरपूर काही काही आणलेलं आहे, तर थोडक्यात तुम्हाला दाखवते. हे हे पाहू शकता, काही मुलांसाठी चॉकलेट आणले, साडी पिना देणार आहे काही. या पद्धतीने देवाला नैवेद्यासाठी अशा वाट्या देणार आहे काही जणींना. आणि हे पाहू शकता, हे पहा या पद्धतीने मी चमचे आणलेले आहे, म्हणजे मोठे चमचे आहे भाजीचे वगैरे. तर थोडक्यात दाखवते. हे कुंकवाच्या काही डबे आणलेले आहे. त्यानंतर हे जे वाण आहे मी तुम्हाला जसं की दाखवलं होतं, घरची घरी पण आणले होते मी हे वाण वाट वाटण्यासाठी, तर छान आहे क्वालिटी. त्यानंतर या पद्धतीने सुंदर अशा काहींना या साडीपिना देणार आहे, म्हणजे कारण भरपूर जणी आहे त्यामुळं साडीपिना देणार आहे मी, हे पाहू शकता. आणि या वाट्या आहे, चमचा आहे, तर भरपूर काय काय देणार आहे मी. तर हे पहा, हे आपण साडीपिना देणार आहे काहींना. आणि हे वाण आहे या पद्धतीने. तर चला पाहूया. आणि हे कुंकवाच्या डब्या आहे. तर माझं सगळं आवरलं आहे, तुम्ही पाहू शकता. सगळं एकदम व्यवस्थित ओके करून ठेवलेलं आहे मी घर. आणि आता बायका येतीलच म्हणजे लेडीज. आणि इथे मी म्हणजे हळदी कुंकवासाठी हे वाफेने दिसणार नाही, जे मसाले दूध बनवलेलं आहे मी इथे. तर या पद्धतीने मसाले दूध बनव बनवून झालं आहे, हे पहा. तर आता बायका येतीलच. तर सगळं काही व्यवस्थित आवरलेलं आहे. हे पहा, असं डेकोरेशन केलेलं आहे मी हळदी कुंकवाचं. आणि हे जे आहे हे मिस्टरांनी बनवलेलं आहे, हे नथ वगैरे हे पाहू शकता, यावर नथ केलेली आहे. आणि हे हळदी कुंकू नाव तिळाने बनवलेलं आहे. आणि ते सुपारी वगैरे आहे, बांगड्या सुपारी हे मिस्टरांनी बनवलेलं आहे, हे पाहू शकता. यावर हळदी कुंकू आणि सुपारी आहे. <coughs> वरती छोटे छोटे असे पतंग लावलेले आहे. या पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे. तर हे जे डेकोरेशन आहे तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. हा मुलगा आहे एक जो की पतंग उडवत आहे हा. आणि इथे दोऱ्याचा रीळ आहे. या पद्धतीने असं डेकोरेशन केलं आहे सिंपल घरच्या घरी. आणि घर तुम्हाला पूर्ण दाखवते मी. एंटर केल्यानंतर खूपदा दाखवलेलं आहे मी घर, पण मग या पद्धतीने मी माझं घर सजवलेलं आहे. तर आज हळदी कुंकू असल्यामुळं म्हणजे मी घरीच होते, आज काही मी शॉपवर गेलेली नाही. तर या पद्धतीने आपण घर सजवलेलं आहे. आणि बॅकला पण सगळं काही माझं आवरलेलं आहे, हे पाहू शकता. मशीन पुढे असती पण आज मी मागं ठेवली आहे कारण गर्दी नको म्हणून. तर हे पाहू शकता, सुंदर पद्धतीने घर सजवलेलं आहे. तर आता चला, तेजूचं पण आवरलेलं आहे. आता बाहेर जरा चॉकलेट खाल्लं तू? दे इकडं माझ्याकडे तांदूळ. खाल्लं तुम्ही, प्या नाही प्यायणार प्या तुम्ही. तिने चॉकलेट घातलंय तोंडात. तुम्हाला घरी होते आज तुम्ही, बरं झालं तुम्ही फोन केला.
घरी
तुम्हाला मी मेसेज पण टाकला होता, तुम्ही पाहिला नाही का?
पाहिलं ना पत्रिका.
पाहिली होती ना? मग येणार नव्हत्या का?
येणार होतो ना, घरी होते ना. पत्रिका टाकला असं येत नाही.
मी काल आहे ना बऱ्याच जणींना फोन केले आणि काही काहींना फोन नाही.
यांनी मला सांगितलं तुम्हाला बोला.
हा, मी तर म्हणलं त्यांना त्यांना बी सांगा म्हणून. काल मी अजून कोणाकडे तरी निरोप बी पाठवला होता.
हा.
नाही मंगल ताईकडे सांगितलं होतं.
मंगल मंगलताईकडे सांगितलं.
तिची जाऊबाई लागते. तुला दूध आणू का मी? गरम आहे का? दुसरं आणू का? गरम आहे. ठेवलेली मी तिला.
बरं.
काही काम नाही करू लागत ती कधी कधी. आज तर फोनच पाहिलाय पण लागली थोडंफार करू.
तरी नाही ना ग, कराटे शिकते काय ना?
हा, गोल्ड मेडल मिळाले होते आता.
आम्ही स्टेटस पाहिलं.
हा, दोनदा.
कुठं?
आता म्हणजे नॅशनल लेवलला खेळली आता आणि त्याच्या आधी तालुकास्तरीय होती.
गोट पेटन दाखवू का?
तालुक्याच्यामध्ये बी गोल्ड मेडल मिळवलं.
गोट पेटन दाखवू?
हा.
धर.
पडले.
हो, थांबा थांबा, धरा ते डबल.
व्हिडिओ येईन ना हळू.
मला तर अचानक आमंत्रण आलं, मी काहीच आवरून नाही आले.
मी मॅडम इथंच होत्या. नाही, माझं हे सकाळचं आवरलेलं आहे ना. मी डायरेक्ट नव्हते वेळ. साडी मग सकाळीच घातलेली आहे.
त्यांना ते आता संक्रांतीच्या यात कोणी ना कोणी बोलवतच.
बाणाशिवरा नाही, गॅदरिंगला गेलो होते बाणाशिवऱ्याला, बोलवलं होतं ना पाहुणे म्हणून.
हा हा. या ना. या.
आधी आपल्या तिघींचा घे एक फोटो.
हा, बस फिरव. असंच आहे.
आता फक्त हे वरच आहे ना, हे ब्रॉड होत असं नाही का मागे.
वरचं थोडस मोठं आहे ते. हा, छान आहे.
हे
हे वरचं वेगळंच आहे ना.
हे वरच वेगळं होतं, फक्त ही पोत आहे ना माझी वेगळी आणि पेंडंट पण वेगळं.
मी
मामी म्हणतो आणि
छान आहे.
बसले होते ना. पुढच्या वर्षापर्यंत आहे ना.
थोडं द्यायला पाहिजे.
नॉनव्हेज नाही चालत ना, तर मग त्याच्याऐवजी मला पनीर आणि दही वगैरे प्रोटीन.
प्रोटीन
एक ते दीड किलोमीटर फिरायचं, तर जेवण केलं एक दीड किलोमीटर फिरायचं, झोपायचं नाही.
आपल्याला काढून ठेवावंच लागेल.
काढून ठेवाच लागणार.
तुम्ही काढून ठेवलं तर तुम्हाला ते काय बरोबर जाईल, वर्षभर जाईल.
हा.
मी एक मंगळसूत्र असं आणलेलं आहे, तुम्ही घातल्या कोणीच मानणार नाही त्याला, सोन्याचं नाही.
हो ना.
हा, सोन्याचंच आहे.
तर या पद्धतीने मी माझं हळदी कुंकू सेलिब्रेट केलं होतं. तर आता प्रत्येकाचे व्हिडिओ तर नाही काढू शकले, पण बऱ्याच जणी म्हणजे प्रत्येकीसोबत मी फोटोज वगैरे क्लिक केले होते, तर मी ते फोटो पुढे ॲड करून देते. तर हळदी कुंकू खूप सुंदर आणि छान पद्धतीने पार पडलं आणि भरपूर जणी आल्या होत्या, ज्या की माझ्या कॉन्टॅक्टमधल्या माझ्या म्हणजे कामानिमित्त ज्या कॉन्टॅक्टमध्ये आहे अशा सगळ्या जणींना मी इन्व्हाइट केलं होतं. तर सगळ्या जणी खूप आनंदाने आल्या. आणि काय होतं, आपण हळदी कुंकू करतो म्हणजे वर्षातून एकदा आपल्या सगळ्या मैत्रिणींना आपण बोलवतो आणि गप्पा गोष्टी होतात, छान मस्त बोलणं होतं, खूप छान वाटतं. आणि बऱ्याच दिवसांनी सगळ्या जणींची भेट होते. एनी टाईम तर आपण आपल्या कामातच नेहमी बिझी असतो, पण असं एकमेकींना बोलवल्यानंतर एकमेकींशी गप्पा गोष्टी मस्त भेट होते खूप दिवसानंतर आणि मस्त असं छान वाटतं. तर मी पण माझा हळदी कुंकू खूप सुंदर आणि मनापासून म्हणजे मला खूप छान वाटलं सगळ्याजणी आल्यानंतर. तर तुम्हाला आजचा जो हळदी कुंकवाचा ब्लॉग आहे हा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला पाहूया आणि व्हिडिओचा नक्की एंडपर्यंत पहा. तर thank you thank you so much for supporting me.
तर अशा पद्धतीने हळदी कुंकू सगळं झालेलं आहे आणि मी हळदी कुंकू झाल्यानंतर साडेआठ वाजता स्वयंपाकाची तयारी करत होते इथे. तर भाकरी आणि मेथीची भाजी बनवली होती. तर चला सगळ्यांना आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा, जो की हळदी कुंकू स्पेशल ब्लॉग होता. तर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.